ही श्रीमंती ही वरवरची काय आहे? आम्ही दरिद्री आणि श्रीमंतीच्या ज्या व्याख्या केल्या आहेत ना, त्याच मुळात विपरीत आणि विरुद्ध आहे. श्रीमंत कुणाला म्हणतात? ज्याच्याकडे खूप पैसा आहे आणि जो खूप पैसा मिळवतो तो श्रीमंत, आणि ज्याला थोडा 10-15 रुपये दिवसाकाठी मिळतात त्याला दरिद्री म्हणतो आपण. पण असं नाहीये, जो जास्त पैसा मिळवतो तो दरिद्री आहे, कारण पैशाची हाव त्याला जास्त आहे. सामान्य माणसाला 50 रुपये मिळाले तरी बरं आहे, तो 50 वर थांबतो. हा 50,000वर थांबायला तयार नाही ना. हा म्हणजे श्रीमंत, श्रीमंत, श्रीमंत तो मनुष्य असं म्हणतो. हा म्हणजे तो श्रीमंत मनुष्य 50,000वर थांबायला तयार नाही ना, तो त्याच्या पुढे चाललं. मग खरा दरिद्री कोण? खरा दरिद्री कोण? म्हणून त्यांनी सांगितलं, वयमिह परितुष्टा त्वम वल्कलैः त्वम दुकुलैः. अरे आमच्या अंगावर वल्कल आहे आणि तुझ्या अंगावर रेशमी वस्त्र आहे राजा. पण समैह.